यांचे उपोषण मागे घेण्यात आले. शहीद भगतसिंग यांचे स्मारक परभणी जिल्ह्यात कुठेही उभारा या मागणीसाठी गोविंद कदम यांनी तब्बल 3 दिवस तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे नगरसेवक मुकुंद भोळे, छगनराव मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांच्यासह पत्रकार जगदीश जोगदंड, सतीश टाकळकर, कैलास बलखंडे, अतुल शहाणे, राहुल पुंडगे, विजय सोनोले इंगळेसह आदींनी गोविंद कदम यांना शहीद भगतसिंग
17 सप्टेंबर महाराष्ट्र प्रजासत्ताक दिवस आणि एक आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस. आजचा तिसरा दिवस उपोषण होता. याच्या अगोदर एक उपोषण झालं तर म्हणजे सोना येथे 7 दिवसाचा, आज हे तिसरा दिवस होता. तर पूर्णचे तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार प्रशांत सारकर साहेब यांनी सांगितलं की बाबा, आम्ही कळवलं, येणाऱ्या काळामध्ये आपण स्वतः पाठपुरा करून शासनाला आम्हीच पुन्हा एकदा प्रार्थना करून एक वरी पाठवून थोडं तळमळीनं आम्ही काम करतो त्यांच्या म्हणण्यानुसार. आणि माझे पूर्णा तालुक्यातले माझ्या आईचे प्रेम, भगतसिंग आईचे प्रेम, सर्व माझ्या विचाराला पाठिंबा दिला आणि त्यांनी सांगितलं येणाऱ्या काळामध्ये मी सुद्धा प्रत्येकजण जोमानं काम आम्ही करतील अशी त्यांनी मला प्रार्थना केली आणि सर्वांच्या साक्षीनं मी माझं उपोषण मागे असा ठरवलं.
चक्रवर्ती साहेब, आज उपोषणसाठी आपण भेट दिली, उपोषण सुटलं, काय सांगाल?
काय नाही, गोविंदराव कदम यांना आज भेट घेऊन म्हणजे त्यांच्या उपोषणात सोडण्यासाठी जे त्यांचे भगतसिंगविषयी जे त्यांच्या मनामध्ये भावना आहे, श्रद्धा आहे, त्यासाठी आम्ही त्यांच्यातर्फे आणि काय माझे जे शीख समुदायाचे संबंध आहे सगळ्याला घेऊन आम्ही पुढे गोविंदरावचे जे काय स्मारकाविषयी किंवा कुठं नाव द्यायचं असेल त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करून त्यांच्यासोबत आम्ही सदैव राहू.
सुटलंय का, काय सांगाल?
आज 17 सप्टेंबर रोजी गोविंदरावजी कदम यांनी प्रशासनाच्या व इतर प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बंधू यांच्या विनंतीस मान देऊन जे आम्ही पाठपुरावा करू याबद्दल त्यांनी आश्वस्त होऊन उपोषण मागे घेतलेले आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.